आईला संध्याकाळची वेळ आहे, इकडे तिकडे कोण नाही. ही मांजराच पिल्लू ओरडायला लागले, कुठं आहे काय आता हुडकायला जावं म्हणलं तर अवघडच आहे. या इकडे या, या इकडे या बाळा, या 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 इकडे या, या इकडे या, या इकडे. कुठं आहेस? या, आवाज तरी काढ. ये की, ये ये. अगं ये बाई, नाहीतर तू मरशील बाई. कुठं आहेस तू? ये इकडे ये. हा बापरे, किती लहान पिल्लू आहे. काय त्याच्या आईला सोडणारी पण. ये इकडे ये, ये इकडे बाळा, ये ये इकडे, चल ये बाळा ये. थांब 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 रे, थांब थांब. चल बाळा, चल चल. नाही थांब थांब थांब, नाही काय करत, चल चल चल. असं लहान एखाद्याचं म्हणजे कशाचं पिल्लू असलं काय आपल्या घरात आलं तर त्याला हे करू नका, तो पण एक जीव आहे. असं सोडून वगैरे देत जाऊ नका. तुम्हाला काय वाईट वाटतं का नाही काय माहीत नाही, पण वाईट आहे हो. आपण माणूस आहे, आपल्याला भावना आहे, त्या सगळं कळतंय. ते असं भिकार चोटगत असं वागत जाऊ नका. असं काय मागते, थोडंफार दूध नाही काहीतरी शिळं पाक घालत जावा की. तेवढी सगळं ऐपत नाही का आपली घालायची? आई घालायला तेवढं नसेल ना आई करायचं तर जीव द्या जीव. भिकार चोटला वडी जण. पिल्ल्याला घरी आणलं आणि दूध दिलं प्याला. काय माहीत कधीपासून उपाशी आहे, लय हावऱ्या हावऱ्या दूध पित होतं. पिल्ल्याला दूध पाजून मी बाहेर गेलो आणि बाहेरनं जेव्हा मी घरी आलो तेव्हा घरातली म्हणली की तिथं दोन पिल्ली होती. परत आणि गेलो दुसरं पिल्लू हुडकायला. तर रात्रीच्या अकरा वाजले त्या, तुम्ही बघू शकताय. मगाशी आमचं घर इथनं एक किलोमीटर लांब आहे आणि ही पिल्लू रा म्हणजे आत्ता तसंच त्या ऊसाच्या रानात तसंच बसले होते पाल्याखाली. मी ओरडून ओरडून दमलो, पण म्हणलं आता शेवटी शेवटचा पर्याय म्हणून आपण म्हणूया, म्हणलं याला हुडकूया. तर हुडकलं तर ती पाल्याखाली बसलं होतं तसं शांत. मी हाका मारत होतो पण ह्यानं काय म्हणजे म्याव याव काय आवाज काढला नाही काय नाही. पण वाईट वाटलं जरा की घरातल्यांनी मला तिकडनं घेऊन आल्यावर, महाप्रसाद घेऊन आल्यावर मला सांगितलं की असं असं तिथं दोन पिल्लू होतं, तिथं एकच पिल्लू तुला ही दिसलं मी म्हणलं. मी म्हणत तेव्हा जाणारच नाही का, पण असू दे, त्यांनी काय नुसतं सांगितलं तरी बरं झालं. मी मी घरात बिन सांगता झालो. घरात गाडी घेऊन आलो असतो, पण मला परत जाताना आणि कुठं निघालायस काय निघालायस, आपल्याला खोटं एक बोला येत नाही. म्हणलं असतो मांजराच पिल्लू आणायला नेलं तर म्हणल्यास ती बाबा गप्प बस घरात. पण बिन सांगता नेलं तर काय करत नाहीत सोडा, मीच सांभाळतो ना, ही पण सांभाळते ती, तसं काय नाही. पण काय घाल्यानं काय करा माहिती आहे काय, ही जीव केवढा आहे बघा बरं का, जीव केवढा आहे बघा आणि मगच सोडत जावा. आपण माणूस आहे, माणूस की जपायला शिका. आपण कुत्र्याच्या कुत्रीला जन्माला आलेलो नाही, आपण माणूस आहे. आई घालायला माणसासारखं वागा. लहान जीव आहे त्याला लहानाचं मोठं करा आणि मग कुठंतरी नेऊन सोडा. तुम्हाला म्हणजे लईच झालं असेल एखाद्याचा असा वापर करून हे करू नका, असा लक्षात असू दे.
आशियाना मेरा साथ तेरे है ना, ढूंढते तेरी गली मुझको घर मिला. आबोदाना मेरा हाथ तेरे है ना, ढूंढते तेरा खुदा मुझको रब मिला, तू जो मिला.